श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या प्रत्येक पत्नीची इच्छा असते की आपल्या पतीची प्रगती व्हावी, जास्तीत जास्त यश मिळावं, प्रत्येक कामामध्ये त्या व्यक्तीला यश मिळावं असं प्रत्येक पत्नीला वाटत असतं. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण म्हणजे आपला पती कितीही कष्ट करत असेल, कितीही मेहनत करत असेल तरी त्याला यश मिळत नाही किंवा मग काहीतरी अशा गोष्टी असतात की ज्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स जे आहेत ते क्रिएट होत असतात आणि याच्यामुळे आपलं संपूर्ण जे कुटुंब आहे ते टेन्शनमध्ये असतं की असं आपल्या बाबतीत का होतं. बऱ्याच वेळा पगाराच्या बाबतीत म्हणा किंवा नोकरीच्या बाबतीत म्हणा, व्यवसायाच्या बाबतीत म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला उद्भवत असतात आणि अशा वेळी आपण काय करावं हे सुचत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा पतीला प्रत्येक कामामध्ये जर अडथळे येत असतील तर महिलांनी हा उपाय करायचा आहे. आता पतीने बाहेर जाऊन पैसा कमवणं हे त्यांचं काम असतं आणि आपण जे आहोत म्हणजे महिला ज्या आहेत त्यांनी घरातल्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व व्यवस्थितरित्या सांभाळणं, त्याचबरोबर काही वर्किंग वुमन्स असतात तर त्या दोन्हीही गोष्टी मॅनेज करतात आणि त्याच पद्धतीने देवांची सेवा करणं ही सुद्धा आपल्याकडे येते. कारण आपल्याला जरा सोपं जातं आपल्या कामांमधून आपण ही सेवासुद्धा नक्कीच करू शकतो आणि प्रत्येक महिलेला सेवा करायलासुद्धा आवडतं. तर आपण याच्यावरती म्हणजे आपल्या पतीची जर प्रगती होत नसेल तर याच्यासाठी प्रत्येक महिलेने महिन्यातले जे आपले 4-5 दिवस असतात ते सोडून ही सेवा रोज करायची आहे. रोज कंपल्सरी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. कोणत्याही वेळेमध्ये करू शकता, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. फक्त 12 ते 12:30 या वेळेत करायची नाही, नाहीतर मग संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते, आपण दिवा लावतो त्याच्यानंतर आपण ही सेवा करायची आहे. तर सेवा कोणती आहे तर akkalkot swami स्तोत्र हे स्तोत्र जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. रोज आपल्याला न चुकता घरातील महिलेने आपल्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा पतीला त्याच्या कामामध्ये यश येण्यासाठी पतीने हे प्रयत्न नक्की करायचे आहे. आपण कंपल्सरी हे जर आपल्या घरामध्ये म्हणत गेलात तर तुमच्या घरामध्ये तुमच्या पतीच्या जॉबच्या ठिकाणी असेल किंवा मग नोकरीच्या ठिकाणी असेल किंवा मग व्यवसायाच्या ठिकाणी असेल, त्यांना योग्य तो मान मिळेल आणि त्यांना योग्य ते प्रमोशन म्हणा, इन्क्रिमेंट्स म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या आणि सुरळीत चालतील. सध्याच्या जगात आपण नाही म्हटलो तरी आपल्याला पैसा फार इम्पॉर्टंट असतो आणि आपल्याकडे जर पैसा असेल तरच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉसिबल होतात. कारण हॉस्पिटल असेल, मुलांचं एज्युकेशन असेल, आपल्या भरपूर साऱ्या गरजा असतील, खाणं पिणं, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पैशांवरती चालतात. आपण नाही म्हटलो तरीसुद्धा आपल्याला पैसा हा लागणार आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो.
तर आपल्या घरातील कर्ता पुरुष जो पैसा कमवत असतो त्याच्याच नोकरीमध्ये असे काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले किंवा अशा काही गोष्टी उद्भवल्या तर त्याचा त्रास जो आहे तो संपूर्ण कुटुंबाला होतो. आता कधी कधी काय होतं, खूप कष्ट करूनसुद्धा त्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि जेव्हा आपल्याला खूप कष्ट करून यश मिळत नाही त्यावेळी आपण स्वतःच निगेटिव्ह बनून जातो किंवा ती व्यक्ती स्वतःच निगेटिव्ह बनून जाते, तिलाच काही करण्याला हुरूप राहत नाही. तर असं होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही हे स्तोत्र जे आहे ते पठण करू शकता आणि याच्यामुळे नक्कीच आपल्याला आपल्या पतीच्या कामामध्ये त्यांना यश येताना दिसणार आहे. फक्त हा उपाय जो आहे तो करायला सुरुवात करा. हे स्तोत्र जे आहे ते आपल्या घरामध्ये बोलायला सुरुवात करा. रोज सकाळी किंवा मग संध्याकाळी पत्नीने किंवा मग महिलांनीही जर सेवा केली तर घरातल्या पुरुषाला चांगल्या पद्धतीची नोकरी म्हणा, व्यवसाय म्हणा आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश जे आहे ते मिळत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. जितकं जास्तीत जास्त जमेल तितक्या जणींनी करा. जरी तुमच्या घरामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहेत, नोकरी जरी व्यवस्थित आहे, तरीसुद्धा तुम्ही जर ही सेवा कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. एक दिवा लावायचा आहे जेव्हा तुम्ही स्तोत्र म्हणत असता तेव्हा. यूट्यूबवरती तुम्ही हे स्तोत्र जे आहे ते सर्च करू शकता, तुम्हाला त्याची PDF मिळू शकते आणि तुम्ही सहजरित्या ते वाचन करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.